नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी सामान्य विज्ञानातील सोळावा धडा प्रकाशाचे परावर्तन, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ आहे, सपाट आरशावर आपात बिंदूला लंब असलेल्या रेषेला डॅश म्हणतात, तर त्याला म्हणतात स्तंभिका. दुसरा आहे आ, लाकडाच्या पृष्ठभागावरून होणारे प्रकाशाचे परावर्तन हे डॅश परावर्तन असते, तर ते अनियमित परावर्तन असते. ई आहे, कोलिडोस्कोपचे कार्य या गुणधर्मावर अवलंबून असते. उत्तर आहे परावर्तित प्रकाशाचे परिवर्तन. दोन आहे, आकृती काढा. दोन आरशाचे परावर्तित परावर्तित पृष्ठभाग एकमेकांशी नव्वद डिग्रीचा कोन करतात. एका आरशावर आपाती किरण तीस डिग्रीचा आपतन कोन करत असेल तर दुसऱ्या आरशावर परावर्तित होणारा किरण काढा. तर तुम्ही इथे तुम्हाला तो किरण दिलेला आहे, ठीक आहे. तिसऱ्या नंबरचा प्रश्न आहे, आपण अंधाऱ्या खोलीत वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही, या वाक्याचे स्पष्टीकरण सकारण कसे कराल? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, अंधाऱ्या खोलीत कोणत्याही वस्तूवर प्रकाश पडत नाही, त्यामुळे परावर्तित किरणे डोळ्यांपर्यंत पोहोचत नाही, परिणामी दृष्टी संवेदना होत नाही, म्हणजेच आपण अंधाऱ्या खोलीतील वस्तू पाहू शकत नाही. चौथा आहे, नियमित व अनियमित परावर्तन यामधील फरक लिहा. उत्तर आहे, नियमित परावर्तन आणि अनियमित परावर्तन. एक आहे, सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावरून होणाऱ्या परावर्तनास नियमित परावर्तन म्हणतात, तर खडबडीत पृष्ठभागावरून होणाऱ्या परावर्तनास अनियमित परावर्तन म्हणतात. दोन, समांतर पडणाऱ्या आपत्ती किरणाचे आपतन कोन व परावर्तन कोन समान मापाचे असतात. दोन आहे, समांतर पडणाऱ्या आपत्ती किरणाचे आपतन कोन समान मापाचे नसतात. तीन आहे, परावर्तित किरण हे परस्परांना समांतर असतात, परावर्तित किरण परस्परांना समांतर नसतात. चार आहे, नियमित परावर्तनामुळे सुस्पष्ट प्रतिमा तयार होते, अनियमित परावर्तनामुळे सुस्पष्ट प्रतिमा तयार होत नाही. इथे तुम्हाला खाली पाचव्या नंबरला कोन दिलेला आहे, इन्सिडेंट रे आणि रिफ्लेक्टेड रे. पाच आहे, खालील संज्ञा दर्शवणारी आकृती काढा व संज्ञा स्पष्ट करा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एक आहे, प्रकाशाचे परावर्तन म्हणजे आपाती किरण काय आहे, स्तंभिका, आपतन कोन, परावर्तन कोन, आपात बिंदू आणि परावर्तित किरण.
एक आहे आपाती किरण, कोणत्याही पृष्ठभागावर पडतात ते आपाती किरण. दोन आहे आपात बिंदू, आपाती किरण ज्या बिंदूवर पडतात तो आपात बिंदू. तीन परावर्तित किरण, पृष्ठभागावरून परत फिरणाऱ्या किरणास परावर्तित किरण म्हणतात. चार आहे स्तंभिका, आपाती बिंदूतून पृष्ठभागावर लंब असणाऱ्या रेषा म्हणजे स्तंभिका. पाच आहे आपाती कोन, आपाती किरण व स्तंभिका यांच्यामधील कोनास आपाती कोन म्हणतात. सहा परावर्तन कोन, परावर्तित किरण व स्तंभिका यांच्यामधील कोनास परावर्तन कोन म्हणतात. सहा आहे खालील प्रसंग अभ्यासा. त्याच्यामध्ये काय दिलंय, स्वरा व यश पाण्याने भरलेल्या मोठ्या भांड्यात पाहत होते. संथ पाण्यात त्यांची प्रतिमा त्यांना स्पष्टपणे दिसत होती. तेवढ्यात यशने पाण्यात दगड टाकला, त्यामुळे त्यांची प्रतिमा विस्कळीत झाली. स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजेना. खालील प्रश्नाच्या उत्तरातून प्रसंगामधील स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजावून सांगा. उत्तर आहे, प्रश्न आहे प्रकाश परावर्तन व प्रतिमा विस्कळीत होणे यांचा काही संबंध आहे का? तर उत्तर होय. पुढील आहे आम, यातून प्रकाश परावर्तनाचे कोणते प्रकार तुमच्या लक्षात येतात ते प्रकार स्पष्ट करून सांगा. उत्तर आहे संथ पाण्याच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे नियमित परावर्तन व पाण्यात दगड टाकल्यावर पाण्यात पाण्यात लहर निर्माण झाल्यामुळे पाण्याच्या हलणाऱ्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे अनियमित परावर्तन हे प्रकाश परावर्तनाद्वारे दोन प्रकार दोन प्रकार लक्षात येतात. संथ पाणी सपाट व गुळगुळीत पृष्ठभागाप्रमाणे कार्य करते, तर आंदोलन करणारे पाणी खडबडीत पृष्ठभागाप्रमाणे कार्य करते. ई आहे प्रकाश परावर्तनाच्या प्रकारामध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात का? तर उत्तर होय. सात आहे उदाहरणे सोडवा. तर सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन चाळीस डिग्रीचा आहे, तर आपतन कोन व परावर्तन कोनाची मापे काढा. तर सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन किती आहे? चाळीस डिग्री. तर परावर्तन कोन आणि परावर्तित किरणाने स्तंभिकेशी केलेला कोन, तर नव्वद डिग्री मायनस चाळीस degree is equal to fifty degree म्हणजे पन्नास डिग्री. तर आपतन कोन I R is equal to पन्नास डिग्री. पुढे आहे आ, आरसा व परावर्तित किरण यांच्यामधील कोन तेवीस डिग्री असल्यास आपाती किरणाचा आपतन कोन किती असेल? तर सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन किती आहे? तेवीस डिग्री. तर परावर्तन कोन म्हणून R is equal to R बरोबर परावर्तित किरणाचे स्तंभिकेशी केलेला कोन किती आहे? नव्वद डिग्रीतून काय करायचे? तेवीस डिग्री मायनस करायचे म्हणजे काय सदुसष्ट डिग्री आपलं उत्तर येईल. म्हणून आपतन कोन I is equal to R त्याच्या बरोबर आर बरोबर सदुसष्ट degree.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.